जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे सोन्या पन्नास पन्नास केसरी भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर, मोहिल शेठ डुमा यांच्या नियोजनात पळणारा नाशिककरांचा विराट, कारुंड एक्सप्रेस चिक्या व वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळून गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, आजच्या दहिवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व आदत किंग कार्तिक गट क्रमांक सोळामध्ये पळून गटपास झाले आहेत. कारुंड एक्सप्रेस चिक्या व कंदूरचा राजा गट क्रमांक दोनमध्ये पळून गटपास झाले आहेत. मोहिल शेठ डुमा यांच्या नियोजनात पळणारा नाशिककरांचा विराट व चाळीसगावचा बाबा गट क्रमांक पंचवीसमध्ये पळून गटपास झाले आहेत. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व आझाद किंग मास्तर गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये पळून गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.